मुंबई गोवा महामार्गावर मोठी वाहतूक कोंडी झाल्याचं पाहायला मिळतोय, कारण माणगाव ते इंदापूरच्या दरम्यान वाहनांच्या लांबच लांब रांगा लागल्याचं चित्र दिसतंय. वाहतूक कोंडी फोडताना मात्र पोलिसांच्या अक्षरशः नाकी नऊ येते. 5 ते 6 दिवसांपासून मुंबई गोवा महामार्गावर मोठ्या प्रमाणात वाहतूक कोंडीची घटना घडते. तसंच वाहतूक कोंडीमुळे प्रवाशांसोबत बरोबरच स्थानिक नागरिक सुद्धा हैराण झालेले आहेत. मुंबईतून कोकणात जाणाऱ्या तसंच गावी जाणाऱ्या वाहनांची संख्या प्रमाणाच्या बाहेर वाढलेली आहे आणि त्यामुळे सध्या मुंबई गोवा महामार्गावर माणगाव ते इंदापूर दरम्यान प्रचंड ट्रॅफिक जाम आहे.
गेल्या 5 दिवसापासून मुंबई गोवा महामार्गावर प्रचंड वाहतूक कोंडी होत आहे. सध्याची ही दृश्य आपण पाहता, आज देखील मुंबई गोवा महामार्गावर वाहतूक कोंडी जी आहे ती प्रचंड झालेली आहे. जवळपास कोकणाच्या दिशेने जाणाऱ्या मार्गावर 5 ते 6 किलोमीटर पर्यंतच्या वाहनांच्या ज्या आहेत त्या लांबच लांब रांगा या ठिकाणी पाहायला मिळत आहेत. मुंबईच्या दिशेने जाणाऱ्या मार्गावरही वाहतूक कोंडी झालेली आहे. सतत 5 दिवस ही वाहतूक कोंडी होते आणि त्यामुळे स्थानिक नागरिकांबरोबरही प्रवाशांनाही नाहक त्रास जो आहे तो या ठिकाणी सहन करावा लागत आहे. गेल्या अनेक दिवसापासून सुट्टीच्या काळात जे आहे ते मुंबई गोवा महामार्गावर माणगाव बाजारपेठेमध्ये अशाच पद्धतीने प्रचंड वाहतूक कोंडी होते आणि त्यामुळे नाहक त्रास जो आहे तो प्रवाशांना सहन करावा लागत आहे. 10 मिनिटाच्या अंतराला जवळपास 1 ते 1.25 तास लागत आहे पार करण्यासाठी आणि अशा पद्धतीने ही वाहतूक कोंडी माणगाव बाजारपेठेत सातत्याने होत आहे. माणगाव जे आहेत ते प्रांत अधिकारी, तहसील आणि पोलीस निरीक्षक यांची भेट घेऊन या वाहतूक कोंडीवर जे आहे ते उपाययोजना करून तात्काळ माणगावकरांचा जो आहे तो मोकळा श्वास घेता यावा यासाठी प्रयत्न करावे अशी विनंती केली होती. मात्र गेल्या अनेक वर्षापासून मुंबई गोवा महामार्गावर महत्त्वपूर्ण असणारा माणगाव बायपास रखडल्याने ही वाहतूक कोंडी जी आहे ती सातत्याने मुंबई गोवा महामार्गावर माणगाव बाजारपेठेत होताना दिसत आहे. अजेश नाडकर, Jai Maharashtra News, रायगड.